दादा नमस्कार.
नमस्कार.
विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाची स- निवडणूक आज सुरू झालेली आहे. आपण उमेदवारी अर्ज दाखल केला अशी माहिती मिळते.
हो, खरं तर आज उमेदवारी अर्ज करण्याचा पहिला दिवस आहे <clears throat> आणि पॅनल प्रमुख म्हणून मी पहिला अर्ज अर्ज या ठिकाणी दाखल केला. त्याच्याबरोबर चिन्हाची सुद्धा मागणी या पॅनलसाठी या निमित्तानं केलं आहे आणि जवळपास तीस उमेदवारी अर्ज सुद्धा खरेदी केलेले आहेत. एक मतदार यादी सुद्धा घेतलेली आहे आणि तीस फॉर्म घेतलेले आहे आणि त्यानुसार एक दोन दिवसामध्ये पॅनलची बांधणी आम्ही या निमित्तानं करणार आहोत.
काय निवडणूक बिनविरोध होऊ शकते?
खरं तर ही शेतकऱ्यांच्या निगडीत असलेल्या जीवनमानाच्या आणि आर्थिक दृष्ट्या एक महत्त्वाची असलेली एक संस्था आहे आणि नक्कीच मला असं वाटतं का ही निवडणूक जी आहे ती बिनविरोध करण्यासाठी सगळे मंडळींनी एकत्रित येऊन आपल्या असलेल्या जी कामधेनू आहे शेतकऱ्यांची ती एक चांगल्या प्रकारे आता चालू आहे. भविष्यकाळामध्ये पण चांगल्या प्रकारे आपल्या शेतकऱ्यांचं आर्थिक जे काही आर्थिक स्रोत आहे तो उंचावण्यासाठी खरं तर सगळ्यांनी एकत्र येऊन ही निवडणूक बिनविरोध करावी अशी तर माझी सगळ्यांना विनंती आहे. खरं तर सगळे जुने संचालक असतील, त्याच्या इथून मागच्या काळामध्ये पण अनेक संचालक या निमित्तानं होऊन गेले, त्यांची एक वेगळ्या प्रकारची नाळ या निमित्तानं विघ्नहर परिवाराबरोबर आणि शेरकर परिवाराबरोबर या ठिकाणी जोडलेली आहे. आणि नक्कीच मला असं वाटतं का आत्तासुद्धा एक चांगल्या प्रकारचं आम्ही सगळे ज्येष्ठ मंडळी असतील, या ज्येष्ठ मंडळींच्या सगळ्यांच्या सल्ल्यानं तालुक्यातील प्रमुख जे काही लोकप्रतिनिधी आहे त्या सगळ्यांना विश्वासात घेऊन एक चांगल्या प्रकारचं पॅनल या निमित्तानं संचालक मंडळाचं देण्याचा प्रयत्न आमचा सगळ्यांचा या निमित्तानं असणार आहे.
चिन्ह कुठलं आरक्षित केलंय?
आम्ही कपबशी, किटली आणि कुकर.
दादा, तुम्हाला निवडणुकीसाठी विजयासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
Thank you.